बोलायचं नाही. नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज आपण प्रयोग पाहणार आहोत. आज शनिवारचा प्रयोग असतो आहे की नाही? तर प्रयोगाचं नाव आहे आयोडीनच्या मदतीने स्टार्चचं प्रमाण तपासणं. तुम्ही जर बोललात तर तुम्हाला समजणार नाही, म्हणून आपण सर्वांनी शांत राहायचं आहे. आयोडीनच्या मदतीनं स्टार्चचं प्रमाण तपासणं. आता बघा, या प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे बटाटा, त्यानंतर ज्वारीचं पीठ आहे, घरातच असते तुमच्या माहिती आहे, बेसनचं पीठ आहे आणि शेंगदाण्याचं कूट आहे. आपण सुरुवातीला एक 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 काय करणार आहोत आणि त्यासाठी लागणार आहे आयोडीन आणि कोरा कागद आणि पाणी. आता आपण काय करणार आहोत बघा, सुरुवातीला मी एक कागद घेतलेला आहे आणि या कागदावर काय करणार आहे, मी एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेणार आहे. त्यानंतर एका कागदावर एक बटाटा घेणार आहे. काय घेणार आहे? बटाटा. बघा, आणि दुसऱ्या कागदावर ज्वारीचं पीठ एक चमचा घेणार आहे. आणखीन एका का कागदावर बेसनचं एक चमचा पीठ घेणार आहे. बघा, काळजीपूर्वक पहा, दिसते सर्वांना? हा, थोडस समोर ये बाळा. आता बघा, हे माझ्या हातामध्ये आहे आयोडीन. काय? आयोडीन. आयोडीन आहे. आता मी सुरुवातीला काय करणार आहे, बटाट्याच्या तुकड्यावर आयोडीनचे काही थेंब टाकणार आहे आणि काय होते ते आपल्याला पाहायचं आहे.
आहे.
आ, उठू नका तुम्ही, तुम्हाला नंतर मी दाखवणार आहे जवळ बोलावून. बघा, सुरुवातीला बटाटा कसा होता आणि नंतर कसा झाला हे आपल्याला इथून पाहायचं आहे. बघा, अगदी बटाटा सुरुवातीला कट केला होता, काय दिसतंय, कोणता कलर नाही, पण आपण हा बटाट्याचा काप घेतला आणि यावरती आयोडीन टाकलं तर आपल्याला बटाटा कसं दिसतो रे, हा कसा व्हायला लागला हळूहळू
नाही.
निळसर दिसत आहे. कसा दिसत आहे? निळसर दिसत आहे. कशामुळे बरं?
आयशा.
आ हे बघा, इथं निळा झाला दिसते. हा, आता तो हळूहळू हळू पूर्ण काळा पडत जाणार.
आयोडीन.
बघा, हे कशामुळे झालंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आयोडीनचं जे द्रावण आहे ते या स्टार्चची प्रतिक्रिया करून, बटाट्यामध्ये स्टार्च असतं. काय असतं? स्टार्च असतं. आणि त्याच्यामुळं आयोडीन जेव्हा स्टार्चवर मिसळला जातो तेव्हा त्याचा रंग निळसर रंग तयार होतो.
निळसर.
ठीक आहे, आता आपण काय करू, बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असल्यामुळं निळा झाला. खाली बसा, खाली बसा. आता पहा, ए आता पहा कसा दिसत आहे. बघा कसा झाला बटाटा, निळसर झाला, निळसर.
होय ना, मी इथं होते ना.
ओके, खाली बसा, लवकर खाली, मी दाखवणार आहे ना. आता आपण काय करू, बटाट्यावर थोडं स्टार्चचे, सॉरी आपल्या आयोडीनचे काय करू, दोन तीन थेंब टाकून बघू. शेंगदाण्याचं कूट. आता या शेंगदाण्याच्या कुटामध्ये किती स्टार्चचे प्रमाण आहे ते आपल्याला कळेल. आता हे कूट निळसर होते का बघायचं आपल्याला. बघा, थोड्या प्रमाणात काय झालेलं आहे, निळसर झालेलं आहे. म्हणजे स्टार्चचं प्रमाण याच्यामध्ये बटाट्यापेक्षा थोडं कमी आहे. खाली बसा रे, दाखवणार आहे मी इथं बोलवून प्रत्येकाला. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, ज्वारीचं पीठ. हे बघा, ज्वारीचं पीठ आहे. तर या ज्वारीच्या पिठावर सुद्धा आपण काय करू, आयोडीन टाकून बघू.
आयोडीन.
बघा, हे तर खूपच निळसर झालं, पूर्ण निळसर काळच झालं. म्हणजे ज्वारीच्या पिठामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त आहे, बटाट्यापेक्षा बी काळं झालं.
आहे. हो टीचर, लय खूप खूप झालं, सारखंच झालं.
तुम्ही त्या शूटिंगच्या पण आडवं जाऊ नका, मी एकेकाला इथं बोलावून दाखवणार आहे ना. सगळ्यात काळं काय झालं, कशाचं स्टार्चचं प्रमाण जास्त आहे. ओके, आता त्यानंतर आपण बघूया बेसनचं पीठ आणि बेसनच्या पिठामध्ये स्टार्चचं प्रमाण किती आहे ते आपण बघूया.
ए प्रेम.
कमी वाटत आहे. ज्वारीच्या पिठापेक्षा बेसन पिठामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी आहे.
अबे
ओके, बघा, हे बघा बटाटा तुम्हाला बघा, पूर्वीचा बटाटा आणि आताचा बटाटा बघा, याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असल्यामुळं निळसर झालेलं आहे.
आरशात आहे.
शेंगदाण्याच्या कुटामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी आहे म्हणून जास्त निळसर झालेलं नाहीये.
हाव. आहे.
बेसन बेसनच्या पिठामध्ये स्टार्चचं प्रमाण थोड्या प्रमाणात आहे तर थोड्या प्रमाणात काळसर झालेलं आहे. आणि सगळ्यात जास्त ज्वारीच्या पिठामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त आहे, अधिक आहे, म्हणून ज्वारीचं पीठ पूर्ण असं एकदम काळं दिसत आहे. आता काय अनुमान निघाला बरं? हम्म? शेंगदाण्याच्या कुटामध्ये स्टार्चचं प्रमाण थोड्या कमी प्रमाणात आहे म्हणून ते थोडं कमी निळसर दिसत आहे. बेसनच्या पिठामध्ये स्टार्चचं प्रमाणात प्रमाण थोडंसं कुटापेक्षा जास्त आहे म्हणून बेसनचं पीठ आपल्याला निळसर दिसत आहे, पण कसं थोड्या प्रमाणात. त्यानंतर बटाट्यामध्ये सुद्धा स्टार्चचं प्रमाण जास्त आहे म्हणून बटाटा आपल्याला कसा दिसतो?
मारी लागते माझा. आली तीन खाली सगळं हिच्यात दिसायला लागले.
निळसर. आणि ज्वारीच्या पिठामध्ये स्टार्चचं प्रमाण सर्वात अधिक आहे म्हणून आपल्याला ज्वारीचं पीठ सगळ्यात जास्त निळसर दिसत आहे. समजलं सर्वांना? आता हे का झालं असेल बरं? का झालं असं? याच्यामध्ये जे आयोडीनचं जे द्रावण आहे हे द्रावण या पिठामध्ये असलेल्या स्टार्च सोबत त्याची प्रतिक्रिया झाली आणि म्हणून तो निळा रंग तिथे तयार झाला. समजला प्रयोग? Okay, thank you.